चला तर मित्रांनो, आता
काठी घे मोठी. तो बघ, तो बघ, त्याच्या सेफ्टी बघ.
तर बघू शकता काजूच्या बियापासून वाचण्यासाठी
मी वाचतोय मतलब जवळ आहे मतलब नीट जास्त
<laughs> जाळी घेतले.
परतायला हे ठेवू, लाकूड ठेवतो.
उगाच एवढं टाकलं आधी.
बघू शकता काजूच्या बियाचं काय झालंय.
खाली उदका.
काय नाही, सगळेजण बाजूच जाऊन बसला.
ढवळीत राहिला ते, त्याला ते कालन वाटलं.
सकाळी सकाळी गेलं तर तिकडे गेलो. वाटला काय तो शंभर आलं, शंभर आलं जास्त का?
अरे ते उचलले बे आम्ही.
जायला
चल जाता आता आपण मेला खाऊ नको आता.
इथनं पाणी घेऊन जा बाथरूम मध्ये.
कशाच मावत नाही म्हणून खातोय.
कशात मावत नाही का हातात मावत नाही. <laughs> बघण्या भाजण्यासाठी बघा जुगाड बघा तुम्ही कसं चाललंय. प्रवीण काय आहे?
काय काय माहिती, वर होतं दुसऱ्यांच्या पत्र्यावर.
ए थांब थांब, असता नाही आधीपासून.
पाईपाजवळ घे ते पण भेटते.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता बिया भाजण्यासाठी ते जुगाड चाललंय.
पाईप जळायचा.
आम्हीच टाकलाय तो आपल्या बिल्डरनं.
अरे पण जळेल ना. ही नाही दुसरं कुठं
काजूच्या बिया भाजण्यासाठी आम्ही जुगाड करतोय. काजूची बिया कुठे आहेत रे?
ते दाखवते बघ.
बिया झाडू दगड आपलं
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता काजूची बिया हे भाजण्यासाठी जुगाड चालला इथे. हे आपला छोटासा ब्लॉग असेल. अरे पडले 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 उचल.
आणि ड्रमात टाकला नाही, पाण्यात भाजतोय की
अरे एक बी आपल्या पाण्यामध्ये पडलेले आहे. मोबाईल पडायचं.
ते खिळं ठेवा, नंतर लावायला
तर बिया भाजण्यासाठी आम्ही ही जाळी वापरणार आहोत. तर जाळी खोलण्यासाठी प्रयत्न चालला आहे प्रवीणचा.
ते स्क्रू काढ पुढचा आधी.
अडकलाय.
अरे गोल फिरव, तसं ओढू नको. इथनं पकड याला. म्हणून तुला कुठे शाळेत नेला नाही.
इंजिनियर आहे ना रे.
धनी झाला चल आता वर. कसे इंजिनियर रे,
तेनं अर्धा तास लावला नाही स्क्रू काढायला, मी पाच मिनिटात तीन काढले.
ठिकाण ठोक ना.
नाही त्याला लय हे लागणार. हा झालं.
चल तर आपल्याला लपून ठेव.
हे ठेव साईडला, तिकडं कोपऱ्यात दडू.
बिया भाजण्यासाठी जाळी भेटलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता लाकडांचा जुगाड. ए खिले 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 नीट ठेवा.
तर लाकडांचं जे ते बाई तिथं
तर बघू शकता खिले खोललेले आहेत आम्ही इथे. स्क्रू ते दिला झाला होता नाही.
दोन दगड तसं ठेवायसाठी.
हा फुकट काम करणार आहे काय?
थोडी थोडी काम करणार आहेस तू. पण कशाला बेइज्जती करून घेतो स्वतःची. हा त्याच्यावर खाली खाली
वीट पाडा नाही पाहिजे.
दगड लावायला.
घे पाईप घेऊ सगळे घे.
तिकडच्या बाजून मग काय लावताय भेटतंय का त्या बाजून? एका बाजून लावाय काय भेटतंय का? इकडनं लाकडं लाव प्रवीण, आणि इकडे काहीतरी लावतो मी.
ते काच घे, काच लाव.
ती काच घे बाबू, आणि तिकडनं खिळे लाव.
बघ ते काच घे.
धर हे लाव. सॅनिटायझर आहे का? सॅनिटायझर
काच नाही तिकडे.
हँडवॉश आहे.
हे नको नको, ठेवून दे ठेवून दे. इकडे काय काढू नको बाबा.
त्यामध्ये एक ह्याच्यामध्ये ट्यूब असेल बघ, होय. त्यामध्ये ट्यूब असेल बघ, प्लंबरचे प्ल हे असेल बघ, सोल्युशन ट्यूब
ते लागलं ना पेटतील सगळ्या.
ते आता पळणार.
काय
लाकडं लाव
अरे ते मोठं लाकूड आणायचं एकच ते
भरपूर, एवढी तुला पेटणार चांगला.
पेटायला वेळ लागतो.
त्याच्या.
येत आहे पाठीमागं भाऊ तुमचे. काय नाही बसले. हो हो हां हां.
पेटव तोपर्यंत. काजी दे, काजी दे, काजी दे, काजी काजी भाऊ, काजी ठेव वर.
तर आग पेटवण्यासाठी आम्ही आता जुगाड लावतो. प्लंबिंगची सोल्युशन ट्यूब आहे.
पडतील त्या,
थोडेच ठेवतो.
थोडं
जास्त नको ठेवू.
उलटी ठेव ना. हां बरोबर ठेवतो.
ठेव ठेव ठेव, राहत आहेत तेवढे ठेव.
आहे का त्याच्यात रे? हाय हाय.
आधी
नाही ठेव ठेव, राहत आहेत सगळ्या, ठेव तू.
तर पटकन जळण्यासाठी आम्ही सोल्युशन ट्यूब टाकतोय.
आणि हे फिरवायसाठी काहीतरी पाहिजे ना आपणास. नाही राहू दे, फिरवता येतील आपणास. टाक सगळ्या राहणार.
प्लास्टिक खाली पेटत होते.
हा थांब जरा,
प्लास्टिक पेटत इथे.
हो काय नाही ते.
तर लाईट गेल्यामुळे आम्ही मोबाईलचा जुगाड केला आहे चार्जिंगसाठी. बघू शकता तुम्ही ओ टी जी लावून.
नाही पेटव. तुला नाही घेतणार तो बायकांची काही नाही. दे इकडं पाचीच दे बस. काजी भाजताव आहे, काजी भाजताव आहे काजी.
लाकडं द्या. आग पेटवण्याचा प्रयत्न चालला आहे. प्रवीणला पेटवता येत नाही साधी आग.
तो पेटली.
मेणबत्ती कुठे?
हो.
हवा आहे, थांब जरा.
मेणबत्तीचे तुकडे करून मोकला.
हवा आहे जरा, थांब.
हवा असल्यामुळे आग पेटत नाही.
लाव आता.
ह्याच्यावर पेटव.
धर धर.
पिशवी पेटली होती, माझ्या हातावर पडली.
घेतली आग त्याने. तर सोल्युशन ट्यूबचा थोडासा विझाली.
एकाच जागेवर पकडून ठेव ना.
पकडलेले
हे सोल्युशन आहे की काय आहे? काजीवर पडलं.
सोल्युशन आहे. तर आग आता पेटलेली आहे मित्रांनो. त्याच्यावर हे टाक रे, लाकडी टाक ती बारकी.
बिया कोणी आणल्या होत्या?
प्रवीणनं आणला आणि चोरून खाईन.
काय आमच्या आहेत त्या काजीच्या.
येतो कुणा?
ते आम्हा ऐकाय आम्हा सांगायसाठी की काय
हे जास्त वर झालं बघ, हिला झळच लागत नाही खाली.
लागणार.
कशा लागते?
हां, आपल्या लाकडं कमी आहेत, लाकडं कमी आहेत रे आपल्याकडं.
तापलाय कुठं पत्रा ते.
हात पेटायच्या तिथं आपण
हे कर, बारीक कर त्याला, बारीक कर,
एक काम कर, ते धर, नीट धर, आडव कर, आडव कर.
आडव कर, आडव कर.
हा, पडल्या नाही.
तिथं असं असं दगड
अरे प्रवीण, तिथं ठेव काहीतरी.
नाही पडत आहे ह्याच्यावर ठेव.
असं दगड ठेवलं तर.
इंजिनियर नाही बनणार रे तू, मेस्त्री मेस्त्री बनतो आधी, <laughs> इंजिनियर बन.
सोड सोड सोड. मेस्त्री पण आली तू.
हां, आता सगळ्यांनी तोंड घाला तिथं.
हे तोंडा उडतात काजी म्हणून तो पाठी गेला आहे.
चला तर मित्रांनो, आता
काठी घे मोठी. प्रवीण, तो बघ, तो बघ, त्याची सेफ्टी बघ.
तर बघू शकता काजूच्या बियापासून वाचण्यासाठी
मी वाचतोय मतलब जवळ आहे मतलब मीच जास्त
<laughs> जाळी घेतले.
परतायला हे ठेव, लाकूड ठेवतो.
तो उगाच एवढं टाकलं आधी.
प्रवीण, तुझी मम्मी बघते,
परती
हा, इकडच्या तिकडे टाक आता.
आणि इकडे यायला लागली.
जेवढे इथे कपडे आहेत त्या सगळ्यांना उद्या काजीचा वास येणार.
ही लाकडं इकडे टाकला, ती इकडे टाकायची.
सावकाश.
त्या आई वनवा पेटवला,
वारा वा हे लाव, हे लाव, हे लाव, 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 लाव.
चला सुरुवात झाली मित्रांनो.
आतमध्ये टाकणार आहे काजी. हे सगळ्या टाकलंस तू?
मकरंद एक पेटली ना आत वरची की आग पकडेल त्याला आतमध्ये.
अरे चीक तोंडा उडाला ना, आयुष्यभर राहील तो.
सावकाश रे. आग जोरात पेटलेली मित्रांनो. आणि हे बघा, इथं बघू शकता कपडे वगैरे कपडे
कपडे बघा रे, कपड्यांवर जर उडाली ना आग, डाग उडाला अंगावर.
उडाला.
हे जाळणार आहे आता.
खाली नको पाडू.
थोडं
लोक काळं केवढं केला आणि ते ती.
काय ते आधीपासून काली होते.
हा इकडनं आला, तिकडनं जाऊन इकडनं आला.
कोण
हे हे
हा दगड लावलाय? मकरंद दगड लावला तो कुठे लावलाय?
हा
हलतय तो.
हे वारा येतोय.
हे कपडे काढते, हे काढ, हे काढ.
कपडे कपडे हे कपडे उचलले इकडचे, सगळं उचलून गेला.
कोणाच आहे ते?
कोणाचं का ना?
तेव्हा ते सध्या कुठं तरी
हॅलो हॅलो हॅलो,
अरे तिकडचा दगड उतारलाय,
हा तेच तर बोलतोय. सावकाश, आता नाही एवढा उडणार.
हा उलटी करणार आहे सगळं.
जळल्या खाली खाक झाला त्यांचा, चुरा झाला,
प्लेट उचल सांग.
तोंडा उडाले फाक्कन सगळं.
शेपूट भारी घेतलं त्यांनी.
अरे ते काढते, ढकल तिकडे, इकडे ढकल, तिकडे पाय पण
बस झाले, एवढेच अर्धेच कच्चे भाजायचे ते.
नाही नाही फोडताना
हे वारा येतो इकडं फटाफट.
तू काय वारा अडवतोय?
अरे फिरीत आहे ना तिकडं कोणाच्या याच्यावर जायचा.
बालडी भरून पाणी होतो.
झालं, भाजलं मेलं ते.
तिकडे तिकडनं ढकल,
काय वाढतं काय बिया?
आज होय
तिकडनं ढकल. झाले ते करपल्या
बस कर नंतर आत आतमध्ये
तोंडा उडाले.
हे मकरंद मकरंद हे मकरंद बस कर, नाही तर काही भेटणार ना
काय नाही भेटायचं.
करपल्या करपल्या.
आतमध्ये.
बस झाला, बस झाला, बस झाला.
ते तिकडं पाय पण इकडे ढकल.
थांब थांब उठ.
तो बघ, तो बघ पलट्या.
हम्म आता आला
अरे असं पलटू नको.
हा मग कशा
धर धर तिकडे धर.
प्रवीण. किशात टाक घे.
नाही ते मला तर वाटत नाही हे झालंय.
काय ते करपले,
झाला. मला पण आता आता मला वाटतंय की भेटणार नाही काय त्यात.
लय भाजलं त्यांनी.
घरातली काढली काय?
काढली काढली.
सगळ्या तोंडाचा भोसरा झालाय, तोंडा उडालाय सगळा फटाक.
पाणी येत त्याच्यात आगीवर.
पाणी नको, पाणी नको तू. वन साइड रे.
तुम्ही बघू शकता तुम्ही काजूचे बिया मी भाजलेले आहे.
थांब आधी थंड होऊ दे रे.
काय वाटत नाही ना मकर याच्यात प्रवीण?
भाजल्यात नाही करपवल्यात.
काय वाटत नाही ना त्यात?
बघू बोनी करूया.
हाय हाय,
मेल्या साईडची एवढी भाजली असेल, मधल्यांचं काय झालं असेल ते मला सांग.
ते खालना वाजल्यात.
साईडची एवढी करापले.
झाला काय?
झालाय बघ. हे नाही. हे
घर तरी भेटल का?
बघ, हा घर आहे बघ.
निकारा झाला का त्याचा?
वास पुऱ्या दिव्यात गेला आणि काजी एक पण नाही खायला.
काढलात पण.
डी
शी, काय फायदा आहे एवढा झंझट करून?
नक्की घरात ना आणले होता ना? <laughs> नक्की घरात ना आणले होता ना?
हा सगळीकडे करणार आहे.
नाही नाही, त्याचा व्हिडिओ चॅनल वगैरे आहे काय दादाचा?
हो.
त्याची प्राईस आहे सध्या
कसले?
कायच ना हे काय
सात हजार सात हजार.
आणि टाक.
सात.
बनलं का?
बघू शकता काजूच्या बियाचं काय झालंय.
काजी काय नाही, सगळेजण बाजूच जाऊन बसला होता.
ढवळीत राहिला ते, त्याला ते कालन वाटलं.
सकाळी सकाळी गेलं तर तिकडे गेलं वाटला का तो शंभर आलं, शंभर आलं जास्त का?
काय काय काय?
आता कसं होत,
मला ह्या साईडला जाऊ दे.
आता कसं होतंय?
थांब, बोलू नको ता.
अरे ते आहे होय की आता होतंय. आता कसं होतंय, आता कसं होतंय, येड्यावानी करतोय.
पण असं काय करते?
आता तो पण जाणारच आहे बघ तरी, कारण इकडच्या काजीन तशाच राहिले आणि तिकडच्या जळून खाक होणार आहे तोपर्यंत, नाही तर बाहेर पडणार आहे तिकडनं काजी.
उभं राहून करतो आता, उभं राहून असे असे वरणार
घे घे त्याच्याकडून ते.
जास्तीच बघ खाली पाय.
म्हणतो काढूया.
थांब जरा.
नको नको.
हे बघ इकडच्या काय
तू येऊ नको, मला पण भागशील.
इकडच्या काजी इकडे ढकल दाखवतो,
एक पडली.
ढकलला आतमध्ये जळल्या.
हा चले, बाद झाली आता,
त्या साईडला एक काम कर हे प्रवीण, त्या साईडला ढकलून दे खाली ना.
बाद झाली.
मी पण म्हणतो
हम्म आणि जे भाजले नाहीत ना ते भाज.
तो पाईप पाईप त्याची
अरे पाय
पाईप जाल टाकशील.
आता हे ढकल त्या ढकल, बस झाल्या, बस झाल्या, ढकल ढकल.
ढकल ढकल बस झाले चल.
ओय पाय पाय
पायपावरच टाकतील.
नाही नाही ढकल, बस झाल्या, बस झाल्या, विजवू द्या, उतरून टाक त्याच्यावर
भिजल द्या.
हाता हाताने भिजव, हाताने भिजव.
हाताने विजव.
दूर होणार आता तो.
मारशील अंगावर उडल.
बी उडवते अंगावर
घ्या धूर धूर खा बोल, धूर खा.
Mission complete.
या, कारण कच्च्याच आहे थोड्या.
असू दे द्या, कच्चा पण मस्त लागतात.
घे उचलून एक एक कॅच दे गेला प्रवीणला.
जरा काय जरा पकड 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 पकड.
काय ते फुकट चार्जिंग मला दे चार्जिंग.
तर मित्रांनो आता दुसरा स्टॉक भाजलेला आहे आम्ही, बघू शकता तुम्ही.
मरू नको ना.
प्रवीण तिथं कॅच उभा घ्यायला उभा राहा.
प्रवीण फोडून एकत्र घे सगळ्या.
हा आधी खायचं नाही ना कोणी.
ओके, चला दुसरा स्टॉक आम्ही फोडून बघतोय.
हा चालेल, ओके.
अरे कच्च्या आहेत का काय?
नाही नाही
हा एक नंबर
हा थांब
एक दाखव.
प्लायरने फोडतोय.
भाई जी घेतो.
हा अशी अशी पाहिजे. इकडे दे दाखवायला बघू.
दाखव आणि मला परत दे खायला.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, आता बरोबर भाजलेली आहे बी.
ए, ती कच्ची आहे. ए, थांब
हो.
हे कच्च्या आहेत, कच्च्या कच्च्या मंदेश कच्च्या आहेत त्याच्या आगीत टाक.
गरम गरम तोंडामध्ये टाकला ना त्यांनी.
हे घे, हे घे.
मी इथं उभा माझ्या उडते.
हावरेगिरी नाही करायची म्हणून प्रवीण.
हे घे, हे घे.
हम्म.
ठेव ठेव, हातात हातात धरून राहा. इथं ठेव. काढलेल्या आपल्या आपल्या बाजूस ठेवा
आपल्या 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 नाही काढायच्या आहे तिथं.
प्रवीण घेत चल.
आणि नंतर बाजूस ते वाटायच्या.
ते मंदेश अजून आपल्या काय भागतोय.
प्रवीण प्रवीण
हा बाजू दे त्याला, द्यायचे पण खाऊ नको, बाजूच ठेव.
चालेल, तुम्ही फोडा घातला, मी पण फोडा घेतो.
हे बघ, हे हे बाज काढून ठेव बाजू, खाऊ नको. प्रवीण अगदी तोंडात घालेल. प्रवीण जरा.
प्रवीण खातोयच.
नाही.
हम्म घे फोडा घे.
अरे या विजाली आग.
फोड फोड दादा सोड आता.
मित्रांनो बघू शकता,
झाडाला काय बावली.
म्हणजे फोकस का नाही करत रे?
ते हे दादर महोत्सव भरला आता टाकला ना आंबा.
तिथं थांब, हे ठेव, ठेव, गरम आहेत.
आंबा नाही भरला.
टाकीवर ठेव, टाकीवर ठेव,
आम्ही टी शर्ट
गरम आहेत. तर मित्रांनो आता बघू शकता तुम्ही, इथं स्टॉक जमा केला आम्ही.
ए दादा आधी फोडले ती कशाला ठेवली?
ए ती काल माझी आहे, ही पण ही पण माझ्या.
तुझी आहे असं काय लिहिलेलं नाही, उचलले पत्त्या तू.
आता आता वेगळा काढला तर बघतो तुला.
हम्म. घेशील बिशील ना, बघत राहायला पाहिजे.
हिला पण फोड हिला. प्रवीण बघ.
हम्म.
तर काजी पडायला आम्ही माणसं बोलवले, बघू शकता.
कच्ची नको आहे, हातांची वाट लागल.
अरे फोड हे काय मी कच्च्या आता इथनं हाताने उचलले.
हाय कोण आले?
बाबा अजून मोठा देऊ काय ठोकायला? हे घे हे घे हे घे हे घे.
चेतू पाणी करतोय सगळ्याचं.
हा ह्याच्यानं फोड.
ते काढतच नाही आहे.
त्याला काय होत नाही ना, डाग वगैरे नाही ना.
मी घेतला काय रे?
जाईल
तेल लावलं.
नाही ग.
आता नको घेऊ
आता नाही जाणार, पण ते तेल लावायला पाहिजे होतं भरपूर.
उद्या झालं उद्या. हम्म.
हे बघ, असं नाही करायचं.
नाही.
काय प्रवीण,
एक घेतला होतास ना, मग दोन घेतले मी.
प्रवीण नंतर बघू, धान फोड तर.
त्याने बघ कसा हे केला आणि बघ तिकडं आधी.
नाही ते बाजूला काढून ठेवलाय मार्टी. हँग का मारतो म्हणजे एवढा हँग?
हम्म? जुना आहे तो.
प्रवीण टोटल किती भाजले आपण?
शंभर एक
शंभर भाजले ना?
अरे एक किलो झाले असतील ना रे?
हां, तो वजनचा हिशोब लाव.
चला खेळायला जाऊया ना.
हम्म.
लाईट काय यायची नाही.
घरात बसून गरम होतं.
आज लाईट नाही म्हटल्यावर सगळी खेळायला
आता मोटर आल्यावर कसा म्हणजे मोबाईल दे.
चला खावा.
झाले.
ही काय हाताजवळ काय तुझ्या?
झालं ते. बाबा ही एक फोड.
तुझ्या असं खाया
नाही नाही मी बोलणार.
तो प्रवेश करू शकतो. फोड
प्रवीण मास्टर आहे बिया फोडायला.
त्या वेळा आवडतोय तो.
सवय जरा गावात असताना नुसतं चोऱ्या करत.
अरे त्या उचलले बे आम्ही.
जायला
चल जाता आता आपण. मेला खाऊ नको आता.
तिथनं पाणी घेऊन जा बाथरूम मध्ये.
कशाच मावत नाही म्हणून खातोय.
घशात मावत नाही का हातात मावत नाही?
हातात मावत.
घशात मावत नाही म्हणून खातोय बोलतो.
खातोच कुठं?
म्हणजे हा ठेव, काम कर त्याला ना. हे नट आहेत ना, नट सध्या लावून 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 टाक त्याला.
कसा लावू?
जास्त फिट नको करू. थांब.